दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वळसंग येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर रिजवान्स अपेक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व रिसर्च सेंटर यांच्यातर्फे एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात वळसंग येथील एकशे दोन नागरिकांचे रक्तदाब, ब्लड शुगर, शरीरातील ऑक्सिजन पातळी, ईसीजी, हृदयविकाराची तपासणी करण्यात आली व मोफत औषधेही देण्यात आले. डॉक्टर रिजवान उल हक, डॉक्टर मेहजबीन हक, डॉक्टर गोपीचंद विधाते व डॉक्टर ऐश्वर्या अंपलनाल यांनी सुमारे एकशे दोन पेशंटची तपासणी केली व उपस्थित नागरिकांना शस्त्रक्रिया व आरोग्याची काळजी कशी घ्यावी आणि आरोग्य किती महत्वाचे आहे याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले व तसेच उपस्थित नागरिकांना एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेबद्दल माहिती दिली व अपेक्स हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व सोयी सुविधांची माहिती देण्यात आली. या मोफत आरोग्य शिबिरासाठी अपेक्स हॉस्पिटलचे कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य चांगलं असेल तरच सर्व गोष्टी सुरळीत घडतात. त्यासाठीच सोलापुरातील नामवंत डॉक्टर रिजवान उल हक यांचे apex hospital and research centre, अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त hospital. Cardiology, cardiothoracic and vascular surgery, critical care medicines, obstetrics and gynecology, general medicine, general laparoscopic surgery, orthopedics, dialysis, dialysis unit यासारखे अनेक डिपार्टमेंट्स. सोबतच I C U, labour room, two D echo, colour Doppler, high frequency digital X-ray, special room, deluxe room इत्यादी सोयी सुविधा उपलब्ध. स्त्रियांसाठी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर मेहजबीन रिजवान उल हक यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीची सेवा, मेंदूची शस्त्रक्रिया, प्रसूती व स्त्री रोगतज्ञ, आर्थोपेडिक, पेडियाट्रिक्स, सर्व प्रकारांच्या आजारांचे निदान अपेक्स हॉस्पिटलमध्येच. डॉक्टर शशांक कारवेकर, D N B ortho, consultant orthopedic surgeon हे व्हिजिटसाठी अपेक्स हॉस्पिटलमध्ये येतात. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली अपेक्स हॉस्पिटलमध्ये सर्व रोगांवर सुयोग्य उपचार केले जातात. आपल्या उत्तम आरोग्याची शाश्वती म्हणजेच अपेक्स हॉस्पिटल.